नमस्कार. आज आपण ऐकणार आहोत एक नवीन कथा. कथेला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग कथेला सुरुवात करूया. आजच्या कथेचे नाव आहे आईची शिकवण. कथालेखन शालिग्राम मालकर. नवीनच लग्न झालेली एक मुलगी दरवेळेला माहेरी आलं की आईजवळ नवऱ्याची व सासरच्यांची तक्रार करीत असे. तो रागीट आहे, मला समजावून घेत नाही, सासू लहरी आहे, त्यांना माझ्या भावना कळतच नाहीत वगैरे आईला सांगत असे. आईने 4-5 वेळेस तिचे ऐकले आणि मग ती मुलीला म्हणाली, बाळे, माझं नवीन लग्न झालं तेव्हा मी देखील या प्रसंगातून गेले. फक्त मी माझ्या आईला असं कधी सांगत नव्हते. मी स्वतः माझी विचारशक्ती वापरली आणि आपोआप परिस्थिती बदलली बघ. म्हणजे कसं? मुलीने विचारले. आई हसून म्हणाली, मुली, स्त्रीचं खरं चातुर्य हे सासू सासरची माणसं नवऱ्याला आपलंसं करून घेण्यात आहे. सासू सासरे यांच्या पोटात घुसून राहायचे. दीर नंदा जावा यांना जीव लावायचा. आधी आपण त्यांचा आदर करायचा, कारण ते तुझं कर्तव्य आहे. मी काय तुला सल्ला देईनही, पण किती दिवस? तेव्हा लक्षात ठेव, आई वडिलांनी मुलीच्या संसारात नाक खुपसणं बरं नाही. ज्या घरात आपल्याला दिलं आहे तिथंच आपण राहणार आणि तिथंच मरणार. तू तुझ्या नवऱ्याचा व सासू सासऱ्यांचा स्वभाव आधी ओळख. तुझा नवरा कुठे दुःखी आहे हे पहा, त्यांचा अहंकार सांभाळ, त्यांच्या घरातल्यांना जप, तू त्यांना थोडासा मान दे. पुरुष प्रेमाचा भुकेला असतो, त्यालाही मान दे, त्याला थोडं स्वातंत्र्य दे. तू जरा नमतं घ्यायला शिक आणि मग पहा काय चमत्कार होतो ते. पुढचे वेळी आल्यानंतर मग मला सांग. 4 महिन्यानंतर मुलगी पुन्हा माहेरी आली. आल्याबरोबर तिने आईला मिठी मारली. मग ती आईला म्हणाली, खरंच ग आई, तुझी शिकवण माझ्या कामी आली. मी स्वतःचा स्वभाव थोडा बदलून घेतला. आता माझ्या नवऱ्यामध्ये व त्यांच्या घरच्यांमध्ये इतका बदल झाला आहे, काय सांगू. मला सोडून घरातल्यांना एक क्षणही करमत नाही. मला मान सन्मान देतात. आणि आई, आणखी एक गोष्ट मी शिकले बघ. कोणती बाळ? हेच की आपल्या अडचणी आपणच सोडवल्या पाहिजेत. थोडी स्वतःची बुद्धी वापरली पाहिजे. दरवेळी आई वडील तरी काय सांगणार? आणि खरंच मुलीच्या संसारात आईने ढवळाढवळ करू नये हेच खरे. शेवटी संसार आपल्याला करायचा आहे. मुलीचे ते बोलणे ऐकून आईला खूप कौतुक वाटले आणि तिने मायेने लेकीला जवळ घेऊन कुरवाळले. आज तिच्या मुलीमध्ये आत्मविश्वास निर्माण झाला होता. मुलगी परत निघाली तेव्हा आई म्हणाली, बाळे, सगळ्याच मुलींनी जर आपल्या स्वतःच्या सद्विवेक बुद्धीने असे घरगुती प्रश्न सोडवले, सर्वांचा आदर केला तर संसार सुखी होईल. सोच सही तो लाईफ सही. ही कथा तुम्हालाही आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.